नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. भिवंडीतील जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनतं आहे तिथले कामगार माझ्यासोबत आहेत. महाराष्ट्रामध्ये नॉर्मली आपण बघितले की यूपीवाल्यांचा तिरस्कार केला जातो. तो आज मुझे बहुत अच्छा लगा कि अखंड जो महाराष्ट्र के दैवत है, जो हमारे भगवान है, उनके मंदिर में आप लोग दिल से काम कर रहे हो कलर का. तो आपका शुभ नाम?
गणेश.
गणेश. आप कहाँ से हो?
यूपी से.
बघितलं, हे युपीवरून आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा राजकीय व्यासपीठावर उदोउदो सुरू असला तरी छत्रपतींचे ऐतिहासिक गडकोट आणि किल्ले किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वास्तू आजही दुर्लक्षित आहेत. ऐतिहासिक वास्तूंची अशी हेळसांड होत असताना भिवंडीतील मराडेपाडा कोशिंबे येथील शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे अनोखे मंदिर उभारलं जात आहे. हे एक एकर जागेत साकारत असलेले एक भव्य मंदिर सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास त्या प्रतिष्ठानाला आहे. मुघल साम्राज्य भिवंडी शहर हे मोठे व्यापार केंद्र होते. देश विदेशातील लोक या ठिकाणी येऊन व्यवसाय करत होते, परंतु ते मुघलशाहीला कंटाळले होते. यावेळी शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव करून भिवंडी कल्याणसारखी शहरे काबीज केली होती. ऐतिहासिक अशा भिवंडीमध्ये शिवाजी महाराजांचा त्यांच्या पदस्पर्श झाल्याचा उल्लेख देखील सापडतो. अशा भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा कोशिंबे गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आकार घेत असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी दिली. शिवछत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहे. त्यांचे मंदिर बांधावे हे गेल्या अनेक वर्षापासून मनात होते. त्यामुळे आमच्या एक एकर जागेत मंदिर बांधण्याचा निर्णय प्रतिष्ठानच्या सर्वांनी मिळून घेतला. मंदिरात आल्यावर एक ऊर्जा मिळावी अशा दृष्टिकोनाने रचना करण्यात आली असून मंदिराचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. भविष्यात मोकळ्या जागेच्या काही भागात एक वृद्धाश्रम बांधण्याचा त्यांचा मानस आहे. शिवव्याख्याने घडवणे, योग शिबिर घडवणे, पर्यावरण संरक्षण आदी विविध उपक्रम इथे राबवले जाणार आहेत. आंध्र प्रदेशातील श्रीशैलम येथे शिवाजी महाराजांचे मोठे मंदिर बांधले आहे. आता भिवंडीत गेल्या तीन वर्षापासून भव्य मंदिराचे काम सुरू आहे. मंदिराभोवती सुमारे एक एकरचा परिसर असून साधारण तीन गुंठ्याच्या जागेत हे मंदिर बांधलं जात आहे. पंचावन्न फूट उंचीच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांची साडेसात फूट उंचीची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. शिवराज्याभिषेकच्या वेळी शिवाजी महाराज सिंहासनावर बसले होते. अशाच स्वरूपात काळ्या दगडाची मूर्ती विराजमान होणार आहे. ही मूर्ती खास म्हैसूर, कर्नाटक येथे घडवली जात आहे.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आहोत भिवंडी जिल्ह्यातील मराडेपाडा म्हणून ह्या गावामध्ये आणि इथे एक एकरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं फार मोठं मंदिर उभारत आहे. मंदिराच्या जे काम आहे ते सेवन्टी एटी पर्सेंट झालं आहे, वीस पर्सेंट बाकी आहे. आणि इथे मंदिराच्या आवारामध्ये तुम्ही माझ्या मागे बघत असाल की सगळे <clears throat> जे प्रसंग आहेत शिवरायांच्या जीवनातील, त्या प्रसंगावरती एक चित्रीकरण आहे. जसं अफजल खानाचा वध असेल, त्यानंतर शाहिस्ते खानाची बोटं छाटलेली असतील, आग्र्याहून सुटका असतील, अशा विविध प्रसंगाचं मस्तपैकी चित्रीकरण केलं आहे जे तुम्हाला मंदिराच्या आवारात पूर्णपणे बघायला मिळेल. इतकं सुंदर कन्सेप्ट आहे. तर पुढे आपण जेव्हा नौसेना नौ नौसेना दलाचे फादर म्हणून ओळखले जाणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं नौदल आणि समुद्रामधली जहाजं त्याचं एक चित्रीकरण आहे इकडे. पुढे राजांनी जेव्हा आग्र्याहून सुटका केलेली, जेव्हा ते पालखीतून गेले, त्याचा एक सीन समोर आहे हा पूर्ण. तसेच बाजीप्रभूंनी जी खिंड लढवली त्या खिंडीचं उत्कृष्ट असं चित्र तुम्हाला इथे बघायला मिळेल. बघा, बाजीप्रभू आणि खिंड आणि यवनांबरोबर जी त्यांचं युद्ध झालं त्या युद्धाचं चित्रीकरण खूप सुंदर आहे. मी मागे म्हणालो शाहिस्तेखानची जशी बोटं कापली ती बोटं कापलेलं लाल महाल आणि ही त्याची बोट आहे, इतकी सुंदर आहे बघा, कट झालेली. आणि छत्रपतींचं सुंदर असं पूर्ण ते चित्र हे केलेलं आहे. तसेच बाजीप्रभू असतील, नेताजी पालकर असतील, पासलकर असतील, ह्या सगळे जे ऐतिहासिक क्षण आहेत ते क्षण इथं टिपण्याचा प्रयत्न केला बघा.
आग्र्याहून सुटक्याचं ज्या मिठाईच्या बॉक्समधून जे त्यांनी केलेलं त्याचं पूर्ण सु-, सुंदर चित्रीकरण आहे इकडे. जिवंत वाटणाऱ्या मूर्त्या ह्या तुम्हाला बघायला मिळतील इकडे. तर असा हा पूर्ण परिसर आहे. अ, हे बघा लढाई, मावळ्यांची लढाई असू दे, या घोरपडीच्या सहाय्याने जो किल्ला सर केला आपण सिंहगड वगैरे, त्याचं ते चित्रीकरण आहे. त्यानंतर ही तुला आहे, तुला केलेली, अशा विविध चित्रीकरण तुम्हाला माझ्या मागे हा तुम्ही पूर्ण हे बघत असाल. हा पूर्ण लॉबी आहे, त्या लॉबीमध्ये पूर्ण चित्रीकरण एक साईडला आहे आणि वरती अजून काम बाकी आहे. विचार करा, हे पूर्णपणे जेव्हा काम होईल तर इतकं सुंदर बघायला मिळेल. हे खूप सुंदर आहे. पूर्ण लॉबीमध्ये असं, अ, चौकोन प्रकारात देऊळ असून चारी तीन कोण्याला पूर्ण चित्रीकरण केलेलं आहे. तर पुढच्या दालनामध्ये पण काही चित्र आहेत ते आपण बघू. हे महाराजांचा इथे दरबार भरलाय. त्यानंतर इथे एक चित्र आहे. अशा विविध प्रकारचे जे चित्रीकरण आहेत ते अजूनही काम सुरू आहे त्यांचं. यशाजी कंक यांचं हे चित्र. इथेच महाराजांची मूर्ती स्थापन होणार आहे आणि ही मूर्ती काळ्या पाषाणातली असून ती आंध्र प्रदेशमधून मागवली जाणार आहे. तर सुंदर अशी मूर्ती आणि इथे स्थापन होऊन ते पूर्ण त्यांचं होणार आहे. कट कर. मित्रांनो, मी आता छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे. इथेच ती मूर्ती स्थापन करणार आहेत.
मंदिराच्या चार बाजूला चार बुरुज आहेत आणि सेंटरमध्ये मंदिर आहे. हा पहिला बुरुज आहे बाहेरचा, दरवाजाच्या राईट साईडचा हा बुरुज बनवलाय. ही अशी तटबंदी बनवली आहे मंदिराला. आणि माझ्या समोर जो बघताय, माझ्या समोर दिसत असेल तो दुसरा बुरुज, त्या कोपऱ्याला चौथा बुरुज, असे चार बुरुज आहेत. तसेच मंदिराचा महादरवाजा इथून पण सुंदर दिसतो. तो बघा, हा मंदिराचा महादरवाजा आहे. इथून मंदिराचा तुम्हाला कळस दिसत असेल फार सुंदरपणे, सुंदर कळस इथून दिसतो आणि पूर्ण एखाद्या किल्ल्याची रचना असावी असं हे मंदिर आहे. आणि खरंच शिवरायांचं मंदिर ह्यापेक्षा जास्त चांगलं असू शकत नाही, छत्रपतींचं मंदिर ह्यापेक्षा जास्त चांगलं असू शकत नाही, कारण का त्यांनी पूर्ण आयुष्य जे गड किल्ल्यांवर घालवलं त्याच गड किल्ल्यांमध्ये त्यांचं एक डोलेदार आणि मस्त सुंदर दिसणार असं मंदिराची स्थापना आपल्या महाराष्ट्रात होते. हा गर्वाचा विषय आहे. आणि आपण आता तिसऱ्या बुरुजाकडे जातोय.
समोर जो बघता तो चौथा बुरुज, म्हणजे तो एक दोन तीन चार मंदिर मंदिरे पूर्ण चौकोन आकृतीमध्ये असून तो चौथा बुरुज आहे. आणि हे डौलेदार मंदिर आता अजून बा काम बाकी आहे, पण जेव्हा पूर्ण होईल तेव्हा फार सुंदर आणि मस्त दिसेल. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचं एकही मंदिर नाही आहे. एक आहे ते कर्नाटकला आहे आणि दुसरं हे, पण महाराष्ट्रामधलं पहिलं हे. तर त्यामुळे ही संकल्पना खूप आवडली आणि मंदिराचं काम गेली दोन तीन वर्ष चालू आहे. मी नेहमी त्याचा अपडेट घेत होतो, पण आता काम पूर्णपणे होत आलं आहे. तर म्हटलं त्याच्या अगोदर आज एक फेरी मारावी म्हणून इकडे येणं झालं. आणि मंदिराचं उद्घाटन मला वाटतं आता थोडं लांबवलं आहे. आता होणार होतं पण ते होणार नाही, कारण का इलेक्शन्स वगैरे आहेत म्हणून, तर त्याच्या पुढे होईल. तर आपण डेफिनेटली ते गृहस्थ भेटलेत आपल्याला एक, तर त्यांनी नंबर वगैरे दिला आहे, उद्घाटनाला त्यांनी बोलवलं आहे, तर आपण तोही व्हिडिओ शूट करू. आता सध्या मंदिर कसं दिसतंय, काय आहे, कुठला विभाग आहे, इथे यायचं कसं, ती सगळी माहिती थोडक्यात आपण समजून घेऊ. भिवंडीपासून मराठवाड्याला येण्यासाठी, मराठपाडा ह्या विभागात येण्यासाठी रिक्षाज वगैरे आहेत तुम्हाला, आणि त्यामुळे तुम्ही ऑटोनी वगैरे येऊ शकता. भिवंडीपर्यंत बसेस आहेत, ठाण्यावरून बसेस आहेत, बोरिवलीवरून आहेत, वेळ. पण माझ्या मते जर तुमचं स्वतःचं पर्सनल व्हेकल असेल तर फार उत्तम, तुम्ही वेळेत तिथे पोचाल. तर एकंदरीत असा हा मंदिराचा भाग आहे. कट.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. भिवंडीतील जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनतंय तिथले कामगार माझ्यासोबत आहेत. महाराष्ट्रामध्ये नॉर्मली आपण बघितले की यूपीवाल्यांचा तिरस्कार केला जातो, क्योंकि यूपी वालों को जो हमारे बेसिक यहाँ के लोग हैं वो अलग दृष्टि से देखते.
जी जी.
ये फैक्ट बात है, जो अभी छुपाने का वाला बात है ही नहीं. तो आज मुझे बहुत अच्छा लगा कि अखंड जो महाराष्ट्र के दैवत है, जो हमारे भगवान है, उनके मंदिर में आप लोग दिल से काम कर रहे हो कलर का.
हाँ. हाँ.
तो आपका शुभ नाम?
हाँ. गणेश.
गणेश. आप कहाँ से हो?
यूपी से.
बघितलं, हे युपीवरून आहेत. आणि आप क्या काम करतो यहाँ पे?
कलर का.
कलर का. ह्याच्या पाठी मूर्त्या वगैरे दिसत आहेत आणि आता मंदिराला जो कलर लागणार आहे त्या कलरचं काम गेली कित्येक दिवस हे मजूर करतायत आणि छत्रपतींचा पूर्ण इतिहासही जाणतायत. आपको पता है किसका काम कर रहे हो, क्या है ये, कौन है?
छत्रपति शिवाजी भगवान।
छत्रपती शिवाजी महाराज.
हाँ.
तो आप छत्रपती शिवाजी महाराज क्यों बोलते हैं? नॉर्मली लोग शिवाजी महाराज बोलते हैं, तो आपको पता है ना उनको छत्रपति ये पदवी है उनका, उनके साथ ही छत्रपति बोला जाता है, लगा के बोला जाता है.
उनका हाँ, छत्रपति लगा के बोला जाता है.
आपल्याला इतिहास कमी माहीत असेल, त्यापेक्षा जास्त इतिहास इन हम लोग को शायद हिस्ट्री कम पता रहेगा, उससे ज़्यादा इनको पता है. और वैशिष्ट्य हे आहे की नशीब काढले त्या लोकांनी की छत्रपतींचं काम त्यांच्या हातून घडतं येते. तर मित्रांनो, मी म्हणत नाही की सगळेच जण तिरस्कार करतात, पण काही लोक तिरस्कार करत असतील यांचा, पण नका करू, कारण का शेवटी आदमी इंसान इंसान है, हाँ, उसमें भेदभाव करना गलत है, गलत है.
हम्म, कोई भेदभाव गलत है.
तो कुछ लोग हैं हमारे में, मैं ये नहीं मानता हूँ कि करते वो तिरस्कार. बहुत अच्छा लगा, मगर मैं जानबूझ के इसके लिए आपको वीडियो निकाल रहा हूँ कि आप लोग यूपी से हो और ये काम कर रहे हो, और मुझे बहुत अच्छा लगा कि मैं एक्सेप्ट कर रहा था कि यहाँ पे जो मजदूर रहेंगे वो लोकल रहेंगे, तो लोकल नहीं.
जी. नहीं नहीं, हम लोग बाहर से आए हैं.
हाँ, तो अभी मंदिर को और कौन सा कलर लगने वाला है, क्या है?
अभी डिसाइड नहीं हुआ है, एक कोट हो गया है, दो फाइनल का
एक कोट हो गया, मगर बहुत अच्छा हुआ, जितना भी कलर का काम हुआ है ना, बहुत बढ़िया काम हुआ है.
फाइनल हो गया है ये.
हाँ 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 कलर चेंज.
अभी फिर से डिसाइड करेंगे तो कलर चेंजिंग हो सकता है.
आपका मैं तहे दिल से धन्यवाद करता हूँ, क्योंकि आप हमारे राजा के लिए दिन रात काम कर रहे हो और इतने दूर से अपने घरदार छोड़ के, राज्य छोड़ के आप इतने दूर तक काम कर रहे हो. कितने दिन से काम कर रहे हो वैसे?
यहाँ हो गया हमको एक महीना है.
एक महीना हो गया और अभी और टाइम लगेगा.
अट्ठाईस तारीख को इसको फुल देना है.
अट्ठाईस तारीख को पूरा ओपनिंग है शायद.
ओपनिंग है.
हाँ, वो आगे पीछे हो जाएगा शायद.
अट्ठाईस मार्च को ओपनिंग है.
महाराष्ट्र में इलेक्शन लग रहे हैं ना, तो उसके से आगे पीछे हो सकता है, मगर आपका डेडलाइन अट्ठाईस तारीख का है.
हाँ, इलेक्शन लग रहा है, हो सकता है आगे पीछे, हाँ, आगे पीछे हो सकता है. अट्ठाईस तारीख हम लोग देने के लिए तैयार हैं.
चलो चलो, मैं वापस आऊँगा तो आपको ज़रूर मिलूंगा. चलो बाय बाय. आपका शुभ नाम?
गणेश.
गणेश. और आपका?
Suresh sir.
Suresh. Thank you.